यमराजाच्या मार्गावर पोहोचण्यासाठी माणसाला कोणत्या प्रकारच्या त्रासांना सामोरे जावे लागते? सूतजी म्हणाले, एकेकाळी गरुडजींनीही भगवान विष्णूंना असे प्रश्न विचारले होते. त्यावेळी भगवंतांनी जे काही ज्ञान दिले होते ते मी तुम्हा लोकांना ज्ञानाच्या रूपाने देईन. यमाचा मार्ग अत्यंत क्लेशदायक आहे, पण जर तुम्हाला तुमच्या कल्याणासाठी हे जाणून घ्यायचे असेल तर मी तुम्हाला त्याच्याबद्दल सांगतो. जेव्हा गरुडजींनी भगवान विष्णूंना विचारले, तुझ्या नावाची पूजा करणे खूप सोपे आहे. तुमची पूजा करूनही माणूस नरकात का जातो? तुमच्या भक्तीचे वेगवेगळे मार्ग आणि टप्पे आहेत. तरीही जेव्हा माणूस तुमच्या भक्तीपासून वंचित असतो तेव्हा त्याला हा दुर्गम मार्ग कसा सापडतो आणि त्याचे दुःख काय असू शकतात? पाप करणाऱ्यांना कोणत्या प्रकारचे दुःख भोगावे लागते आणि त्यांना कोणत्या रूपात नरक प्राप्त होतो? कृपया मला सांगा. असे विचारल्यावर भगवान विष्णू गरुडाला म्हणाले, हे गरुडा, मी तुला यम मार्गाचे ज्ञान देतो. या मार्गाने पापी यमलोकात पोहोचतात. यांचे वर्णन अत्यंत भयानक आहे. जे लोक आक्रमक स्वभावाचे आहेत, ज्यांना धन आणि प्रतिष्ठेचे ज्ञान नाही, ज्यांना संसाराची आसक्ती आहे, ते लोक अपवित्र आहेत आणि ते नरकात जातात. दानशूर लोक मोक्ष मिळवतात आणि पापी लोक यमाचे दुःख भोगून नरकात जातात. या जगात दुष्ट आणि पापी लोकांना कोणत्या प्रकारचे दुःख सहन करावे लागते आणि ते कसे मरतात याचे ज्ञान मी तुम्हाला देतो. जेव्हा मनुष्य या जगात जन्म घेतो तेव्हा त्याला त्याच्या पूर्वजन्मातील कर्मानुसार या जन्मात शुभ अशुभ फळे मिळतात. वाईट कर्माच्या प्रभावाने माणसाला रोग होतो. समस्या आणि आजारांनी ग्रासलेली व्यक्ती निराश होते. तारुण्यात माणूस कितीही खंबीर असला, बायको आणि मुलगा असूनही तो अचानक घाबरू लागतो. काळ त्याला घेरतो. म्हातारपणी माणसाला मृतासारखे जगावे लागते. त्याच्या कुटुंबियाकडून त्याचा अपमान केला जातो आणि अपमानास्पद अन्न खातो. अन्न घेण्याची शक्ती कमी होते आणि त्यामुळे चालण्याची शक्ती देखील कमी होते. कफामुळे सोन्याचा पाईप हलू शकत नाही. तब्येत बिघडू लागते. मग माणूस खाटेवर पडून राहते. जसजसा त्याचा मृत्यू जवळ येतो तसतसे देवसदृश मानवाचे दर्शनही दिव्य होते. मृत्यूच्या वेळी पापींचे पाच घटक त्यांची जागा सोडतात आणि क्वचितच एक क्षणही जातो. माणसाला विंचवाच्या चाव्याएवढे वेदना होतात. प्रेत घेऊन जाताना रामनाम सत्य है का जप केला जातो. यमदूताच्या भीतीने तो जागा झाला.
आणि त्याच्या तोंडातून लाळ पडू लागली. तसेच पापी मरतात तेव्हा त्यांना यमदूत भेटतात. यमदूताचे डोळे लाल आणि भयानक चेहरा आहे. त्यावेळी यमदूतांना खूप राग येतो आणि त्यांच्या हातात फास आणि काठी असते आणि ते दात घासतात. त्यांचे चेहरे काळे आहेत आणि त्यांची नखे मोठी आहेत. त्यांना पाहून जीव घाबरतो आणि लघवी करू लागतो. अशा स्थितीत जीव देह सोडून आपल्या घराकडे मोहित होऊन पाहतो आणि त्याचवेळी यमदूत त्यांना पकडतात. यमदूत त्यांना गळ्यात दोरीने बांधून घेऊन जातात, जसे सैनिक एखाद्या गुन्हेगाराला राजाकडे घेऊन जातात. ते यमदूत माणसाला वाटेत नरकातील भयंकर दुःखे सांगतात आणि धमक्याही देतात. यमदूतांचे असे कठोर शब्द तो ऐकतो आणि त्याला वेदना होतात. भीतीने त्रस्त झालेला माणूस आपल्या पापांची आठवण करून तो मार्ग स्वीकारतो. त्याला वाटेत कुत्रे चावतात. त्या मार्गावर त्याला खायला अन्न आणि पाणी मिळत नाही. प्रखर उन्हात चालावे लागते. वाटेत यमदूत त्याला कचऱ्याने मारतो आणि ओढून नेतो. अशा प्रकारे अत्यंत वेदना सहन करून तो यमाच्या अंधाऱ्या जगात पोचतो. तेथे त्याला त्याच्या पापांचे फळ मिळते. यमराज त्याला नरकात अतोनात यातना देऊन पुन्हा मानव जगात पाठवतात. तो जीव आपल्या पुत्रांनी दिलेले अन्न व दान खातो, पण तरीही पापी जीव असल्याने तो तृप्त होत नाही. ज्या व्यक्तीचे शरीर दान केले जात नाही तो भूतरूपात राहतो आणि निर्जन जंगलात दुःखाने भटकतो. यमाच्या यातना सहन केल्याशिवाय जीव मानव म्हणून जन्म घेत नाही आणि तो इतर जन्मात भटकत राहतो. गरुड पुराण मृत व्यक्तीच्या कल्याणासाठी मृत्यूनंतर करावयाचे कर्म. त्या शरीरात रोज चार भाग असतात. त्यापैकी दोन पंचभूतांना, एक भाग यमदूतांना आणि एक भाग त्या सजीवांना दिला जातो. लोक नऊ दिवस असे पिंडदान करतात आणि नंतर खातात. जेव्हा मनुष्याचे शरीर जाळले जाते त्यानंतर त्याचे पुत्र नऊ दिवस पिंडदान करतात. त्या आत्म्याला दहाव्या दिवशी शरीर प्राप्त होते. त्या जीवाला आपल्या कर्माचे फळ यमलोकाच्या मार्गावर देहाच्या रूपाने भोगावे लागते. आता मी तुम्हाला सांगतो की दहा दिवसांच्या वस्तुमानापासून शरीर कसे तयार होते. पहिल्या दिवशीच्या शरीरापासून डोके, दुसऱ्या दिवशीपासून मान आणि खांदा, तिसऱ्या दिवशी हृदय, चौथ्या दिवशी पाठ, पाचव्या दिवशी नाभी, कंबर, गुदद्वार, लिंग, योनी आणि मांसाहार इत्यादी.
सहाव्या दिवशी स्थापना, सातव्या दिवशी अस्थि, आठव्या व नवव्या दिवशी मांड्या व पाय, दहाव्या दिवशी या शरीरात सुगंध तहान उत्पन्न होते. अशा रीतीने देहातून शरीराचा जन्म होतो आणि नंतर अकराव्या दिवशी आणि बाराव्या दिवशी श्राद्ध करताना दोन दिवस अन्न खातो. तेराव्या दिवशी तो प्राणी यमाच्या दूतांनी बांधलेला एकटाच या जगात येतो. अहो, गरुड वैतरणी सोडून फक्त यमलोक शहाऐंशी हजार योजना रुंद आहे. आता या जीवनात रोज चोवीस तासात दोनशे शहाऐंशी योजना यमदूताच्या संगतीत अविरत पाळाव्यात. या पादयात्रेच्या शेवटी सोळा गावे आहेत. त्यांना ओलांडून तो पापी आत्मा धर्मराजनगरीत पोहोचू शकतो. यानंतर यमपूर आहे. जो मनुष्य यमलोकात जातो त्याला अतीव वेदना होतात आणि आपल्या कर्माचे स्मरण करून दुःख होत राहते. आपल्या कर्माचा विचार करून त्याला अनेक दुःख भोगावे लागतात. तरी त्याने पुन्हा जन्म घेतला तर तो भगवंताला विसरून त्याचप्रमाणे वागतो.